राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
महिलाप्रधान चित्रपटांनी नेहमी समाजाला आरसा दाखवत प्रेक्षकांच्या मनावर गारूड केलंय. आजवर अनेक महिला प्रधान चित्रपटांनी केवळ समाजात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम केलेलं नसून काही आदर्शवत स्त्री व्यक्तिमत्वांच्या जीवनावर प्रकाशही टाकलेला आहे. अशाच प्रकारचे प्रेरणादायी कथानक असलेला सत्यभामा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज आहे. नुकतीच या चित्रपटाची घोषणा करण्यात आलेली आहे. सती जाण्याच्या अमानवी प्रथेवर आधारित असलेला सत्यभामा हा आठ ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. श्री साई सृष्टी फिल्म एल एल पी प्रस्तुत सत्यभामा अ फॉरगॉटन सागा या चित्रपटाची निर्मिती मनीषा पेखळे, सारंग मनोज, अंकुर सचदेव आणि विरल दवे यांनी केलं आहे. सारंग मनोज आणि अभिजित झाडगावकर यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे. कथा, पटकथा आणि संवाद लेखन मनीषा पेखळे यांनी केलं आहे. एक लक्षवेधी मोशन पोस्टर प्रदर्शित करून सत्यभामा येणार असल्यानं निर्मात्यांनी घोषित केलेलं आहे. मोशन पोस्टरवर आगीत होरपळणाऱ्या स्त्रीचा हात धरलेला पुरुषाचा हात पाहायला मिळतो आहे. पुरुषाच्या हातात राखी दिसते आहे. मनाला चटका लावणारं हे पोस्टर सत्यभामाबाबत उत्सुकता वाढवण्याचं काम करणार आहे. हा चित्रपट श्रीमती मनीषा पेखळे यांनी लिहिलेल्या सत्यभामा एक विसरलेली गाथा या कादंबरीवर आधारलेला आहे. ही कथा सती प्रथेला बळी पडलेल्या सर्व निष्पाप स्त्रियांना समर्पित आहे. सतीचं दुःख जगासमोर आणण्याचा प्रयत्न या चित्रपटाद्वारे करण्यात आलेला आहे. एकोणीसाव्या शतकातील ही काल्पनिक कथा आहे. या चित्रपटाबाबत दिग्दर्शक द्वयी म्हणाले, सत्यभामाची एकोणीसाव्या शतकातील कथा मला आजही मनाला प्रचंड वेदना देणारी आहे. ही भाऊ बहिणीच्या प्रेमाची, त्यांच्या जीवनातील आनंदाच्या क्षणाची, त्याग त्यागाची, त्यांनी केलेल्या संघर्षाची गोष्ट आहे. डोळ्यात अंजन घालणारी एक तेजस्वी आणि प्रेरणादायी कथा दर्जेदार निर्मिती मूल्यांच्या आधारे मनोरंजकरित्या सत्यभामामध्ये सादर करण्यात आलेली आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या रूपात प्रेक्षकांना मनोरंजनाचं एक परिपूर्ण पॅकेज पाहायला मिळेल, असंही ते म्हणाले आहेत. या चित्रपटात माधव अभ्यंकर, अभिजित आमकर, भाविका निकम, सृष्टी मालवंडे, ज्योती पाटील, सारंग मनोज, ज्ञानेश्वर शिंदे आदी कलाकारांच्या भूमिका आहेत. डी ओ पी जितेंद्र रामचंद्र आचरेकर यांनी सिनेमॅटोग्राफी केलेली असून संकलन निलेश गावंड यांचे आहे. मनीषा पेखळे यांनी लिहिलेल्या गीतांना संगीतकार निखिल महामुनी यांनी संगीत दिलेलं आहे. हनी सातमकर यांनी पार्श्वसंगीत दिलेलं असून सुमित ओझा यांनी व्ही एफ एक्स केलेला आहे. कला दिग्दर्शन सचिन एच पाटील यांचे तर कोरिओग्राफी नरेंद्र पंडित यांचे आहे. शीतल लीना लहू पावसकर यांनी कॉस्ट्युम डिझायनिंगसह स्टाईलचं काम पाहिलेलं असून नितीन सुचेता दांडेकर यांनी मेकअप केलेला आहे. मोहित सैनी या चित्रपटाचे फाईट मास्टर असून अकबर शेख यांनी प्रोडक्शन कंट्रोलर म्हणून काम पाहिलेलं आहे.